तुम्हाला योजनांचा लाभ मिळतो म्हणून कराड उत्तरच्या आमदारांना पोटशूळ उठला आहे. 25 वर्षात निष्क्रिय आमदारांनी काही केलं नाही, परंतु आता भाजपनं आणलेल्या कामाचं श्रेय घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु हे आम्ही चालू देणार नाही, अशी टीका कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्यावर नाव न घेता उंब्रज येथे कार्यक्रमात भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनी केली. 15 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथे मीनाक्षीताई पोळ यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टी कामगार मदत कक्षाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपचे किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष तेजस जमदाडे, तसेच जयवंत जाधव, विलासराव वाटोळे, कविता कचरे, महेश बाबा जाधव, शंकरराव शेजवळ, प्रतिभा कांबळे, वैशाली मांढरे, भारत जंत्रे, सुनील शिंदे व मान्यवर ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
तुमच्या मुली फक्त ग्रॅज्युएट पर्यंत शिकत होत्या, जाऊ दे काय काम नाही, पोरगी जाऊ दे शाळेत. आणि तिथनं पुढे शिकवायची म्हटलं तर लाखो रुपये लागत होतं, हजारो रुपये लागत होतं, लाख तरी असं जाते. आणि म्हणून ती पोरगी शाळेत आपण काढत होतो, तिचं लग्न करून घेतो. आता त्या माझ्या भगिनीला, याच्या माझ्या या मुली बसले, अशा मुलींचं सगळं शिक्षण हे महाराष्ट्र सरकार, एकनाथ शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार, अजितदादा पवार सरकार, भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरकार हे मोफत सगळ्या माझ्या मुलींना शिकवणार आहे. यापुढं बघा, आता तुम्हाला 3000 रुपये आलं, किसान सन्मानचं ह्यांना 2000 रुपये येते ते. मोदींनी दर महिन्याला 500 रुपये द्यायचं कबूल केलं, केलं का नाही? आणि आता महाराष्ट्र सरकारनं पण किसान सन्मान योजनेला 500 रुपये द्यायचं कबूल केलं महिन्याला. माझ्या भगिनीला 1500 रुपये, एका घरात 2 भगिनी 3000 रुपये, एका घरात 2च धरा 2000 रुपये, किती झाले एका घरात किती पैसे आलं? 5000 आलं का नाही? मला सांगा, ह्याच्या अगोदर कुठल्या सरकारनं तुमच्यावर एवढी माया केली होती का? आणि इथला आमदार म्हणतोय काल की आमच्या या पोळताईसारख्या कार्यकर्त्या तुमच्या घरात जाते, तुमच्यापर्यंत योजना पोहोचवते, तुमच्यापर्यंत लाभ पोहोचवते. आणि कराड उत्तरचा ना करता आमदार म्हणतोय की भाजपचे कार्यकर्ते शासनाच्या योजनेचं भांडवल करते, आम्ही तुमच्यापर्यंत लाभ पोहोचवतोय. चुकीचं आहे का? चुकीचं आहे का? तुम्हाला फायदा मिळवून देतोय, चुकीचं आहे का? आमच्या पोळताई रात्रंदिवस काम करते, आमचे शंकर काका काम करते, लोकांच्यासाठी झटते, ते काय चुकीचं आहे का? इथला बिनकामाचा नाकारता आमदार म्हणतोय की तुम्हाला जो लाभ मिळवून देतोय ते चुकीचं आहे.
येणाऱ्या विधानसभेत तुम्हाला जाब द्यावा लागेल का नाही? नाहीतर बघा, नाहीतर लाभ मिळवून द्यायचा आम्ही आणि मताच्या दिवशी आम्हाला तुम्ही कुठं दिसायचा नाही. येणाऱ्या विधानसभेत सुद्धा तुमच्या पायाला हात लावून तुमच्या घरामध्ये 5-5 हजार रुपये आणून देणाऱ्या आमच्या कार्यकर्त्याला आमदार केलं पाहिजे. केलं पाहिजे का नाही? करणार का नाही तुम्ही? मला खूप आनंद. खरं तर योजना खूप आहेत, महिलांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहेत, माझ्या युवकांसाठी आहेत. शरद पवार काय म्हणले? इकडे पण आता महिलांनी लक्ष दिलं पाहिजे, कोण काय म्हणतंय त्याच्याकडे, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय. शेतकरी सन्मान योजना सुरू झाली, मोदींचं पैसे यायला सुरू झालं, म्हणजे निवडणुकीचा जुमला. काय म्हणलं? अरे आज एका एका शेतकऱ्याच्या नावावर जवळजवळ 40,000च्या पुढे रक्कम जमा झाली का नाही? झाली झाली का नाही? आणि आता तुम्हाला मदत द्यायला गेले, राखी बंधनाची भाऊबीज द्यायला गेले तर म्हणते ते निवडणुकीचा जुमला. अजून निवडणूक 4 महिने तर तुमच्या खात्यावर 6,000 रुपये जमा होतील. किती छोटी रक्कम आहे, पण ते महिलांना ताकद देऊन जात. ती लाईन आहे. काय लाईन आहे की ह्या ज्या योजना तुमच्यापर्यंत आम्ही आणून देतोय, त्या योजना आणून देतोय म्हणून त्यांच्या पोटात पोटसूळ उठला. आता कसं होईल, माझ्या या बहिणीनं 1500 रुपये घ्या, मग या बहिणी सगळ्या भाजप शिवसेनेला मतं देणार, आम्हाला मतं देणार नाही. यांना सारखं मतं पाहिजे. ह्यांच्या घरात कायम आपण चाकरी करायची, नोकरी करायची, गुलामी करायची. हे आपण किती दिवस चालून द्यायचं हे कुठंतरी आपण अभ्यास केला पाहिजे. आणि मी खरं तर राजा 15 ऑगस्टच्या दिवशी मनापासून पोळताईचं अभिनंदन करतो. ताई काम करणारा चुकत असतो, बिनकामाचा कधी चुकत नाही. म्हणून तर इथं 25 वर्ष एकच आहे, 25 वर्ष बिनकामाचं आहे, ती काय चुकतच नाही, कामच नाही करायचं, चुकल कसं? अडीच वर्ष मंत्रिपदाच्या काळात एक काम दाखवा, एक काम. आणि आता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणलेली कामं मी आणली म्हणून तोरा मिरवतात. हे असलं खपवून चालून घेतलं जाणार. आणि म्हणून आपण सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे, सगळ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. इथं कोणताही कामगार मदत कक्ष काढला, नुसतं कामगार कक्षच नाही तर माझ्या लाडक्या बहिणींचा कक्ष आहे.
माझ्या शेतकरी सन्मान योजनेचा फॉर्म इथं भरले जातील, माझ्या आधार कार्ड या ठिकाणी अपडेट केलं जाईल, रेशनिंग कार्ड अपडेट केलं जाईल. ही जनतेची कामं नाहीत. यासाठी करायला जायचं, 100-200 रुपये घालवायचं, ही अपेक्षा आहे का इथल्या आमदारांची? आणि म्हणून कुठेतरी आपल्याला आता भानावलं पाहिजे, परिवर्तन केलं पाहिजे. एक परिवर्तन या कराड उत्तरची विकासाची दिशा बदलू शकतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी खूप लक्ष लावून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकडं लक्ष दिलं पाहिजे. मी अजून आमच्या बहिणींना सांगेन, अजून जर कोणाचे फॉर्म राहिले असले तर काळजी करू नका, आपले सगळ्यांचे फॉर्म भरा. आपल्या सगळ्यांना जसं ह्या ताईला पैसे आले, जसं त्या ताईला पैसे आले, त्या सगळ्यांना या ठिकाणी 3000 रुपयाचा हप्ता येईल, पण फॉर्म भरा.
जे करता आलं नाही ते या देशामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्वसामान्य अंत्योदयापर्यंत शासनाच्या प्रत्येक योजना पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आपण सर्व शेतकरी बांधवात आपल्याला माहित आहे, केंद्र सरकार महिन्याला वर्षाला 6,000 रुपये आपल्याला देते, राज्य सरकार 6,000 रुपये देते. इथं समोर बसलेले मला वाटतं सगळ्यांना मोफतचं रेशनिंग राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून, 5 लाखाचा आरोग्याचा विमा आपल्याला सरकार देते. आता ज्या मगाशी आमच्या कविता ताईंनी सांगितलं की लाडली बहिणा योजना ही या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं यशस्वीपणे राबवण्यात आली. मला सांगायला आनंद वाटतोय की या तालुक्यामध्ये 98,000 महिलांनी लाडली बहिणा योजनेमध्ये फॉर्म भरले. योजनेची दोन दोनच हप्ते येतील, परत ही लाडली बहीण योजना बंद पडणार आहे. अनेक विरोधकांनी कारनामे केले की आमच्या माता भगिनींचे अर्ज कसे रिजेक्ट होतील, लोकांच्या निगेटिव्हिटी कशी तयार होईल. परंतु तुम्ही 60 वर्षामध्ये करून करून थकलेला, आम्हाला फक्त 10च वर्ष मिळाले. पुढची 2047 पर्यंत काँग्रेस आणि शरद पवारांनी सत्तेच्या बाजूला सुद्धा यायचं नाही, कारण या देशातलं आणि राज्यातलं सरकार सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करत. माता भगिनींना मी सांगेन, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय केलेला आहे की समोर बसलेल्या माता भगिनींच्यासाठी पुढच्या 5 वर्षाच्या लाडली बहिणा योजनेची पैशाची तरतूद आपल्यासाठी करून ठेवलेली आहे. पुढची 5 वर्ष महिन्याला तुम्हाला 1,500-1,500 रुपये मिळणार आहे. तुम्ही चिंतित होऊ नका. ज्या माता भगिनींच्या घरी मुली शिक्षण घेत आहेत अशा मुलींचंही शिक्षण मोफत केलेलं आहे.
असे अनेक निर्णय राज्य आणि केंद्र सरकारने आपल्यासाठी घेतलेले आहेत.
ती माता आहेत त्यांना 5000 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी तुम्ही कुठं जायचं नाहीये, आशा कार्यकर्ती तुमच्या दारामध्ये येते आणि ती तुमचे फॉर्म भरून घेते आणि त्या ठिकाणी तुम्हाला 5000 रुपये पोषणासाठी दिले जातात. म्हणजे इतकं आपल्या माता भगिनींसाठी केले आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण काय आहे तर ह्या बांधकाम कामगारांच्या योजना.
चिटणीस म्हणून काम करते आणि करत होते आणि आताच मला कराड उत्तरचं मंडल अध्यक्ष पद मला दिलेलं आहे. त्यामुळे मी आता कराड उत्तरमध्ये जेवढी ताकद लावता येईल तेवढ्या पद्धतीनं ताकद लावून मी पुढचा कार्यक्रम ह्याच्या 4 पटीनं मोठा असेल असा कार्यक्रम घेऊ शकते आणि ती मला खात्री आहे.